शिवसेना उद्धव ठाकरे गट एकीकडे रस्त्यावर उतरलेला बघायला मिळतोय, तर दुसरीकडे पोलिसांनी या ठिकाणी जे आहे ते त्यांना अडवण्यासाठी बॅरिगेट केलेलं बघायला मिळतं. आपण बघतोय की पोलिसांचं पथक या ठिकाणी उभं आहे आणि त्यांना पुढे जायला परवानगी जी आहे ती नाकारण्यात आलेली बघायला मिळते आहे. सुषमा अंधारे या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या सध्या बघायला मिळत आहेत आणि एकूणच शिवसेनेचा हा मोर्चा जो आहे तो पुढे जाऊ शकत नाही असं स्पष्टीकरण केलेलं बघायला मिळत आहे. मात्र आपण बघतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी जे आहे ते पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि सुषमा अंधारे जे आहेत ते या ठिकाणी सध्या बसलेल्या बघायला मिळत आहेत. सुषमा अंधारे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करताना सध्या दिसून येत आहेत. या पूर्ण परिसरामध्ये ताई, आज तुम्हाला इकडे अडवण्यात आलेलं आहे,
काही हरकत नाही ताई, मी कायद्याचं पालन करणाऱ्यांपैकी आहे. मी बसून आहे. काय माझ्यावर लाठी चालवायच्या त्या चालवाव्या, मारहाण करायची ती करावी, गृहमंत्र्यांनी ठोकून काढायचे आदेश दिले ठोकावं त्यांनी, काही म्हणणं नाही,
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार होतात, मात्र पोलीस स्टेशन मधून तुम्हाला पोहोचवलं.
हरकत नाही, बसून आहे ना. सरकार काय करतंय हे तरी लोकांना कळू देत ना, महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत की जेव्हा मुलीचे आई वडील न्याय मागायला येतात त्यावेळेला हे सरकार कसं वागतं हे कळू देत त्यांना. महाराष्ट्राच्या जनतेला हे कळू देत की काय पद्धतीचं राजकारण आहे की जे आईबाप न्याय मागायला येतात त्यांच्यावर गुन्हे दाखल, आणि जो वामन म्हात्रे चुकीची टिप्पणी करतो त्या वामन म्हात्रेला सोडून देता. मला PI ने आत्ता इथं सांगा की वामन म्हात्रेला मी आज अटक करतोय, आत्ता अटक करतोय. काय वामन म्हात्रे त्यांच्या चपेटच्या बाहेर नाही. कुठं देवे, कुठं तो काय शिंदे साहेबांच्या खुर्चीच्या मागे लपला असेल काय? कुठं लपलाय? वामन म्हात्रेला आणा,
काल सरकारमधले जे मंत्री आले होते त्यांनी कायद्यासंदर्भात भाष्य केलं होतं, शाहू फुले आंबेडकरांसंदर्भात भाष्य केलं होतं.
नाव घेऊ नका म्हणा. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याची लायकी नाहीये यांची. बाबासाहेबांचा कायदा तर तुम्ही केव्हाच मोडायला बसलात. आणि शाहू महाराज आणि शिवछत्रपती ज्यांनी आपल्या बहीण लेकींकडे वाकडी नजर करणाऱ्यांचा चौरंगा केला होता, तुम्ही त्यांचं नाव घेण्याच्या लायकीचे नाही आहात. कित्येक महाराष्ट्रात अशा घटना घडल्यात की त्या घटनांवर तुम्ही एकही चकार शब्दाने काही बोलला नाहीत. माजलगावमध्ये तिन्ही आरोपी मोठा मुकाट आहेत. माजलगावच्या त्या तीन आरोपींना का PI ने अटक केली नाही? गोपनीयचे अधिकारी असतील त्यांनी दखल घ्यावी, त्यांनी माहिती घ्यावी की माजलगाव मधले आरोपी का अजूनही मोकाट आहेत. त्या PI ला PSI ला आम्ही सातत्याने फोन करते, सातत्याने बोलतोय, दादा मामा काका करतोय, तो काही माजलगावच्या लोकांना अटक करत नाही. उदगीरमध्ये 9 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार झाला, 18 तास गुन्हा दाखल झाला नाही. आमच्या लातूरच्या बालाजी रेड्डीने जेव्हा पुढाकार घेतला, जेव्हा तिथे ठिय्या मांडून बसले तेव्हा गुन्हा दाखल झाला. लातूरमध्ये हॉस्टेलमध्ये पोरीवर रेप करून बलात्कार झाला, PI ने गुन्हा दाखल करून घेतला नाही.
तो म्हटला बलात्कारच झाला नाही. सोलापूरला पंचनामा डबल केला, डबल पंचनामा केल्यावर सांगितलं की अरे बलात्कार झालाय आणि खून झालाय. मग कुठे गुन्हा दाखल झाला? आरोपीच्या अटकेचं काय? किती एक प्रकरण नाही, ढिगारे प्रकरण आहेत. उरण आहे, पनवेल आहे, वसई आहे, चाकूर आहे, पुणे आहे, इकडे कल्याण पूर्व 3 महिन्यापूर्वी आपण चालवतो, 7 वर्षाच्या लेकराचा खून झाला होता. त्या मिहीर शहाच्या पोराने ह्या नाकवाची पत्नी काय पद्धतीने फरफटत नेली. काय केलं तुम्ही मिहीर शहाचं? फक्त सरकारचे लागेबांधे असणारे लोक आहेत म्हणून सोडता का? आशुतोष डुंबरेने हे प्रकरण हाताळलं असतं तर कालचा उद्रेक झाला नसता. का तुम्ही आशुतोष डुंबरेंची इन्क्वायरी करत नाही? कुठे आहेत आशुतोष डुंबरे?
पालकांचीही तक्रार उशिरा दाखल करून घेतली असाही आरोप आहे.
पालकांवर गुन्हे दाखल करता, पालकांना अटक करता आणि वामन म्हात्रेला मोकाट सोडता. जो वामन म्हात्रे महिला पत्रकाराला म्हणतोय की तुझ्यावर काय बलात्कार झाला का, बलात्कार व्हायची वाट बघता? पत्रकार होण्याच्या आधी ती पोरगी आहे ना कुणाची तरी, ती कुणाची तरी बहीण लेक आहे.
आणि याचाच पूर्णपणे उल्लेख जे आहे ते गिरीश महाजन येऊन सांगतात की कायदा हातात घेऊ नका.
कोण गिरीश महाजन? कोण गिरीश महाजन? गृहमंत्री आहे. गिरीश महाजन शिक्षण मंत्री आहे. गिरीश महाजन आरोग्यमंत्री आहे. काय संबंध आहे? हा जरा कुठे खुट्ट झालं की लगेच Devendra Fadnvis आंनी गिरीश महाजनांच्या मागे लपायचं. बरं लपत पण नाही, महाजनांच्या मागे लपायचं लगेच. कोण आहेत महाजन? मग असं आहे तर महाजनलाच मुख्यमंत्री करा ना, गिरीश महाजनला मुख्यमंत्री करून टाका, दोघे हिमालयात जा संन्यास घेऊन, तुम्हाला लेकी बाळी सांभाळणं होत नाही.
आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते ठिय्या आंदोलन सध्या सुषमा अंधारे करताना बघायला मिळत आहेत. एकूणच जर बघितलं तर पोलीस ठाण्यापर्यंत खरं तर सुषमा अंधारे यांना पोहोचू दिलं नाहीये, मात्र या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जे आहे ते हे ठिय्या आंदोलन सध्या केलेलं बघायला मिळत आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे, मात्र शिवसैनिक आणि सुषमा अंधारे ऐकायला तयार नाही. जोवर वामन म्हात्रेला अटक करणार नाही तोवर या ठिकाणी उठणार नाही असं स्पष्टीकरण त्यांनी या ठिकाणी दिलं आहे. आणि जर गृहमंत्री सक्षम नसतील तर त्यांनी गिरीश महाजन यांना मुख्यमंत्री करावं आणि त्यांच्या हातात सत्ता द्यावी असं देखील या ठिकाणी सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.